नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. ऐतवडे बुद्रुक ग्रामपंचायतीकडून पत्रकारांचा सन्मान. वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुक येथे ग्रामपंचायतीकडून पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मृतिदिन व पत्रकार दिनानिमित्त ग्रामपंचायतीच्या वतीनं सन्मान करण्यात आला. यावेळी गावचे लोकनियुक्त सरपंच सुभाष कुंभार व उपसरपंच संदीप गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य जगन्नाथ साळुंके, महेश कांबळे, अजिंक्य पाटील तसेच वारणा बँकेचे संचालक अरविंद बुद्रुक, माजी सरपंच सलीम जमादार, माजी उपसरपंच तुकाराम खटावकर, प्रदीप फल्ले, फोटोग्राफर अमोल चोपडे, ग्रामपंचायत कर्मचारी व ग्रामस्थ उपस्थित होते. S News महाराष्ट्रासाठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा.
डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र राज्य याच्या उपाध्यक्षपदी राजेश कांबळे यांची निवड झालेली आहे. त्यांचा या ठिकाणी अरविंद बापू.
6 जानेवारी 2024 आज पत्रकार दिनाच्या निमित्त या ठिकाणी ग्रामपंचायत ऐतवडे बुद्रुक यांच्या वतीने बाळशास्त्री जांभेकर निमित्त महाराष्ट्र राज्यामध्ये पत्रकार दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. याचंच निमित्त साधून या ठिकाणी ऐतवडे बुद्रुक त्याचबरोबर पंचक्रोशीतील सर्व पत्रकार बंधूंचा या ठिकाणी ग्रामपंचायत ऐतवडे बुद्रुक यांच्या वतीने सत्कार संपन्न करण्यात आला. भारताची लोकशाही अखंड राहण्यामध्ये व ठेवण्यामध्ये ज्यांचं मोलाचं योगदान आहे, अशा सर्व जिगरबाज पत्रकारांचा सन्मान या ठिकाणी ऐतवडे बुद्रुक ग्रामपंचायत वतीने करण्यात आला. यावेळी सर्व पंचक्रोशीतील पत्रकार उपस्थित होते. त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याबद्दल सर्व पत्रकार बंधूंचं मनपूर्वक आभार.